या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आता उद्या 26 तारीख आहे, उद्या ललिता पंचमी आहे. आता ती कशी करायची ते तुम्हाला सांगते. बघा, उद्या सकाळी 9:33 पंचमी तिथी सुरू होते आणि 27 तारखेला 12:03 पंचमी तिथी संपते. आता आपल्या हिंदू धर्मानुसार उदय तिथी धरली जाते. मग जो काही पंचमीचा कार्यक्रम आहे, ज्या काही सेवा आहेत, तर ह्या तुम्ही 26ला पण करू शकता आणि 27ला पण करू शकता. आता आजच्या व्हिडिओमध्ये ललिता पंचमी आणि खरं तर तो जो दिवस आहे ललिता पंचमीचा, हा तुम्ही उद्या पण साजरी करा, नाहीतरी तुम्हाला शक्य नसेल, काही अडचणी असेल तर तुम्ही परवासुद्धा केला तरी चालेल. या संपूर्ण शारदीय नवरात्रीमध्ये प्रत्येक माळ, प्रत्येक दिवस खूप महत्त्वाचा आहे. ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला ललिता देवीची पूजा करायची असते. आता ललिता देवीची हृदयाची देवता मानली गेली आहे. सगळ्यात नवरात्रीच्या कालावधीमध्ये पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी तिथी प्रचंड महत्त्वाची आहे. परत एकदा सांगते, ज्यांना उद्या करणं शक्य होत नाही, कारण उद्या 9 नंतर लागणार आहे, तर दिवसभर असणार आहे आणि परवा 12ला संपणार आहे, मग ती उदय तिथीसुद्धा धरली जाते. आणि आपल्याकडून आपण सगळे सणवार किंवा जे काही आपण तिथी पाळतो तर ती उदय तिथीच पाळली जाते. आता बघा, सगळ्यात आधी तर ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे. ललिता पंचमी ही हृदयाची देवता आहे, म्हणून आपण ललिता सहस्त्रनाम अतिशय सुंदर, प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा ललिता पंचमीच्या दिवशी आपण करणार आहोत. आपण सेवेचं बघूया. बऱ्याच घरात कुंकुमार्चन चालू आहे, बरोबर? मग आपण कोणी श्रीसुक्तमचं कुंकुमार्चन करत असतो, तर कोणी फक्त नवार्णव मंत्राचं कुंकुमार्चन करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्त्रनाम 81 वा 82 ओव्यांचं ललिता सहस्त्रनाम, ज्या पद्धतीने विष्णू सहस्त्रनाम आहे त्याच पद्धतीने ललिता सहस्त्रनाम आहे, संस्कृतमध्ये आहे. आता ज्यांना वाचणं शक्य होत नाही किंवा वाचायला अडचण येत असेल त्यांनी यूट्यूबला लावून दिलं तरी चालेल. आणि ओवी संपली ना की नमो नमः नमो नमः, थोडक्यात काय तुम्हाला ललिता सहस्त्रनामाने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना ललिता सहस्त्रनामाचं पठण करावं आणि नमो नमः नमो नमः या पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. अतिशय सुंदर एक खूप प्रभावी सेवासुद्धा आहे. या दिवशी नक्कीच आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. आता बऱ्याच म्हणजे बघा, आता बघा पंचमीच्या दिवशी बऱ्याच राज्यांमध्ये, बऱ्याच गावांमध्ये वेगवेगळी पद्धत मानली गेली आहे. पंचमीच्या दिवशी वाणसुद्धा दिलं जातं आणि जो घागरीचा कार्यक्रम आहे तर हा पंचमीच्या दिवशी उदय तिथी धरली जाते. मग तुम्ही 27ला पण करू शकता. आता प्रत्येक घरात ललिता देवीचा फोटो आहे असं नाही आहे. त्या या नवरात्रीच्या कालावधीमध्ये गायत्री मातानंतर ललिता माता तेवढीच महत्त्वाची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला 48 दुर्वा घ्यायचे आहेत, 48 दुर्वा, आणि त्या तुम्हाला ललिता देवीला अर्पण करायचे. मग तुमच्याकडे ललिता मातेचा फोटो नाही आहे पण तुमच्या घरात घटस्थापना केली आहे, मग तिथे जरी तुम्हाला म्हणजे तिथे तुम्हाला 48 दुर्वा अर्पण करायचे आहेत. आता 48 दुर्वा ज्या पद्धतीने 3 काड्यांची एक दुर्वा होते, आपण गणपती बाप्पांना 21 दुर्वा किंवा 11 दुर्वा अर्पण करत असतो, तर त्या पद्धतीने 3 काड्यांची एक दुर्वा होते.
तशाच पद्धतीने म्हणजे तुम्हाला 48 दुर्वा घ्यायचे, त्यांची एक बंच करायचं आहे, म्हणजे 48 दुर्वा एकत्र बंच करायचा आहे आणि एका दोऱ्याने तो बांधायचा आहे आणि ललिता देवी स्वरूप आपल्या कुळदेवीला ते अर्पण करायचे आहेत. बघा आता काही ठिकाणी कुंकुमार्चन हे कुळदेवीच्या टाकावर चालू आहे, त्याला हात लावायचा नाही आहे. फक्त फोटोवर चालू आहे तरीही तुम्ही हात लावायचा नाही आहे. तुम्ही श्रीयंत्रावर करणार असाल तर तुम्ही तो हात लावू शकता, म्हणजे तुम्ही ते थोडं हलवू शकता या पद्धतीने. तर आता जेव्हा तुम्ही दुर्वा अर्पण करत तेव्हा दुर्वाचा जो देठ आहे तो देवीकडे असावा आणि जो वरचा भाग आहे ना तो आपल्याकडे असावा. या पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचे आहेत. 48 दुर्वा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आता फक्त अर्पण करायचं का नाही, त्या हातात घ्यायचं, हातात घेतल्यावर किंवा अर्पण केल्यावर पण तुम्हाला ललिता सहस्रनामाचं पठण करू शकता, नाहीतर हातात घेऊन एकदा ललिता सहस्रनामाचं पठण करू शकता आणि त्या तुम्ही दुर्वा अर्पण करू शकता. तर मी तुम्हाला एक मंत्र सांगते, ओम ह्रीं श्री त्रिपुर सुंदरी नमः. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे, 51 वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त वेळा म्हणता येईल तेवढ्या वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. बघा आज तुम्हाला आधी सांगते, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना सेवेला कंजूसपणा बिलकुल करायचा नाही, कारण देवी तत्व इतकं जागृत झालेलं असतं ना, कुठल्याही सेवेचं तुम्हाला 100 पट 1000 पट फळ मिळत असतं. 1000 पट मिळणार आहे मग 11 वेळा म्हणणं चुकीचं आहे ना. तुम्ही 108 वेळा या मंत्राचा मंत्रजप करा, दुर्वा हातात घ्यावी आणि मग मंत्रजप करून झाल्यावर तुम्ही आई भवानीला दुर्वा अर्पण करू शकता. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता दुर्वा अर्पण तुम्ही कधी करू शकता, तुम्ही उद्या पण करू शकता आणि सकाळी म्हणजे सकाळी 9 नंतर आणि परवा पण तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला करायचं आहे. आता ललिता सहस्रनाम पठण करणं शक्य नाही होत, मग त्यांनी काय करायचं? तर जर तुम्हाला सहस्रनाम पठण करणं शक्य नाही आहे मग ते यूट्यूबला लावून जरी ऐकलं तरीसुद्धा चालेल. मग आपल्याला वाटतं ना की आपल्या मनासारखं नाही होते, मग ओम श्री त्रिपुर सुंदरी नमः, ओम ह्रीं श्री त्रिपुर सुंदरी नमः या मंत्राचा मंत्रजप करूनसुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कधी? पंचमीच्या दिवशी म्हणजेच 26ला आणि 27ला सुद्धा. आता हे झालं ललिता देवीचं महात्म्य. त्यांची उपासना आपण केल्यावर आपल्या आयुष्यातलं दुःख, संकट, त्रास हे नक्कीच कमी होतात. आता ललिता पंचमीच्या दिवशी अतिशय प्रभावी उपाय जो आईने आपल्या मुलांसाठी करायचा असतो तो कुठला ते आपण बघूया. वसंत पंचमी आणि ललिता पंचमी. बघा, वसंत पंचमीला ललिता देवींचा जन्म झाला आहे म्हणून ती पंचमी खूप महत्त्वाची असते. आणि शारदीय नवरात्र उत्सवमधली जी पंचमी आहे या दिवशीसुद्धा ललिता देवीची पूजा केली जाते. आता हे तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी सरस्वती देवीची सुद्धा पूजा मुलांकडनं तुम्हाला करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की ताई मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, अभ्यासात लक्ष लागत नाही. बघा, सगळ्यात आधी तर तुम्हाला वाटतं ना माझा मुलगा टॉप करावा, माझ्या मुलीला चांगले मार्क्स पडावे, जगातलं सगळ्यात बेस्ट काही असेल तर ते माझ्या मुलांना मिळावं. सगळ्यात आधी देवाने आयुष्यात प्रत्येकाला काही ना काही कमी जास्त दिलेलं आहे.
कोणी जर अभ्यासात हुशार असेल तर तो दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये काही जमणार नाही, आणि जर तो कोणत्या दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये हुशार असेल तर अभ्यासात थोडा मागे राहू शकतो. आणि खरं सांगू का, शिक्षण हे ऐतिहासिक सत्य आहे ज्याच्यात कुठलाही बदल नाही आणि ते अर्थात प्रत्येकाने स्वीकारावं. आणि आपल्या आयुष्यात तेच असतं ना, की माझ्या मुलाचं माझ्या मुलीचं चांगलं होऊ दे. बघा, नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्हाला उद्या काय करायचं आहे, घरात जर सरस्वती देवीचा फोटो असेल तर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे, नाही तर तुम्ही सरस्वती मंत्र आपल्याला पण त्याच मंत्र असतो आपला पण त्याचं तुम्हाला दीपधूप ओवाळून सरस्वती मंत्राची पूजा करू शकता मुलांकडनं. म्हणजे ही सगळी सेवा तुम्ही मुलांकडनं करून घ्या. एक मंत्र सांगते, त्याचंसुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. ओम ह्रीम क्रीम श्रीम सरस्वते बुध जनाहा स्वाहा या मंत्राचा मंत्रजप मुलांकडनं करून घ्या. तुमचं काय होतं ना, मुलांना जेवढं तुम्ही अध्यात्मात आणाल, बघा रामरक्षा, गणपती अथर्वशीर्ष हे जेव्हा मुले पठण करता मुलांची एकाग्रता वाढते, त्यांच्या अभ्यासात लक्ष लागतं. म्हणून तुम्ही ज्या देवाला मानत असाल मग तुम्ही बैठकीला मुलांना पाठवायचा, बालसंस्कारला पाठवायचा. बालसंस्कारला घडलेले मुलं कधीही वाया जात नाहीत. तर तुम्ही तुमच्या मुलींना जे काही बालोपासना आहे तिकडे पाठवत जा. कुठल्याही देवाचं करत असाल तर तुम्ही म्हणजे बघा, जेव्हा आपण कुठल्याही देवाचं करतो ना, तर रविवारी जर मुलांकडे जर काही मंत्र स्तोत्र उच्चारण केले, रामरक्षा आहे, गणपती अथर्वशीर्ष आहे, कालभैरवाष्टक आहे, जेव्हा ते पठण करतात त्यांच्यात खूप चांगला असा बदल घडत असतो. मग सरस्वती देवीचे पूजन वगैरे करावं आणि आईने मुलांच्या जिभेवर, आता ज्यांना बायको नाही आहे किंवा ज्यांना आई नाही आहे, मग हा जो उपाय आहे तो वडिलांनी केला तरी चालेल किंवा मग आजी आजोबा मावशी काका असेल तर त्यांनी केला तरी चालेल. मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने, म्हणजे ती दर्भाची काडी मधामध्ये बुडवून मुलांच्या जिभेवर ऐम लिहायचं आहे. काय लिहायचं आहे? ऐम लिहायचं. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मुलांच्या जिभेवर. आता हे कधी करावं तर तुम्ही 26लाच करायचं आहे, कारण काय होतं ना, जो काही हा काळ आहे, अर्थात तुम्ही पूजा 27ला करू शकता, पण जी काही सरस्वती पूजा आहे आणि जो काही तुम्ही दरवाजा काडीवर तुम्हाला लिहायचं आहे तर शक्यतो तुम्ही 26ला करा, नाहीतर 27ला अगदी सकाळी 8 9 10 11पर्यंत जरी केलं तरी चालेल. आता दर्भाची काडी नसेल तर तुम्ही सोन्याची कडा, चांदीची काडी बघा, किंवा सोन्याचा दागिना असेल, आपलं चांदीचा दागिना असेल तर त्या गोष्टी घेऊनसुद्धा आपल्या मुलांना सांगायचं की जीभ खोल, त्यांनी जीभ खोलली की मधोमध लिहायचा आहे हा सरस्वती देवीचा बीजमंत्र. आणि बघा हे लिहून झाल्यावर काय करायचं, देवीला प्रार्थना करायची. आणि बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ते आमचा मुलगा बघा शिकत आहे, डिग्रीला डिप्लोमाला आहे, बाहेर देशात आहे, ग्रॅज्युएशन असेल, कुठलं पण शिक्षण असेल जगाच्या पाठीवर, तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्ही तो उपाय त्यांना करायला लावायचा आहे. मग मुलं इथं नाही आहेत, मग त्यांचा मित्र असेल, मैत्रीण असेल तर तिला सांगा की तू तिच्यासाठी त्याच्यासाठी हा उपाय कर, कारण आपण स्वतःच काढू नाही शकत. आणि ज्यांना येत असेल तर त्यांनी आपापलं करावं, पण शक्य नसेल तर कोणाकडून तरी करून घ्यायचं आहे. आणि ह्या दिवशी सरस्वती मातेची पूजा करायची असते. बघा जिथे लक्ष्मी असते ना तिथे सरस्वती नसते. घरात खूप पैसा आहे पण मुलांना चांगले संस्कार नाहीत, अभ्यास नाही आहे, कसं वागणं कसं बोलणं या गोष्टीच नाही. आपण म्हणतो ना की एवढा पैसा असून काय फायदा जर तुमची मुलंच नीट घडत नाहीत तर.
पण ज्या घरात मुले चांगले घडतात, ज्या घरात माता सरस्वतीची कृपा असते, म्हणजेच काय, जे पोरं चांगले आहेत, अभ्यास करतात, मोठे होतात, तिथे लक्ष्मी असते. म्हणजेच काय, जिथे सरस्वती असते तिथे लक्ष्मी असते, पण जिथे लक्ष्मी असते तिथे सरस्वती कधीच नसते. म्हणून आधी सरस्वती मातेची पूजा करा आणि नंतर आपल्या प्रत्येकाच्या घरात लक्ष्मी वास करत असते. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी, मुलीसाठी हा उपाय करावा. आता जर समजा तुमचा मासिक धर्म आहे तर तुम्ही करू शकत नाही, पण तुम्ही तुमच्या मिस्टरांना सांगा, मुलीला सांगा. जरी मुलीला मासिक धर्म असेल तरी तुम्ही तरीही करू शकते. तिला म्हणा की जरी अडचण आहे तरी तू कर, काही होत नाही. कारण बघा एकदा सांगते, हा जो उपाय आहे ना हा वर्षातून एकदा दोनदाच येतो. खरं तर दर पंचमीला करायचा असतो, पण वर्षातून दोनदाच करत असतो. म्हणून अगदी जिला मासिक धर्म असेल, उद्या चौथा दिवस असेल तर त्यांनी पाचव्या दिवशी करावं, नाही तर कोणाकडून तरी करून घ्या. मग बहिणीने भावासाठी केले तरी चालेल, जर कारण आईला जर अडचणच असेल तर करू शकते. आणि जर तिला स्वतः अडचण असेल ना का, म्हणजे कारण का फक्त मंत्र लिहितो तर तिला करू द्या, म्हणजे तुम्ही काढू शकता. फक्त तिला लांबून देवीचे दर्शन घ्यायला लावा. आणि नक्कीच तुमच्या घरात माता सरस्वतीचा फोटो असेल, अगदी मंत्र असेल तरीसुद्धा त्याची पूजा करायची आहे. आणि उत्तर दिशेला, म्हणजे जेव्हा मुलं अभ्यास करतात ना त्यांची दिशा उत्तरेकडे असावी. बघा, म्हणजे त्यांचं तोंड अभ्यास करताना उत्तरेकडे पाहिजे असं म्हटलं जातं, कारण उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते. तर म्हणून त्यांची दिशा, अभ्यास करण्याचं तोंड हे त्यांचं उत्तर दिशेला असावं. तर बघा आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही कमेंट काही क्वेश्चन असतील, काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.